नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे गुरुवार आणि नेहमीसारखं सगळं आवरून झालं, देवपूजा झाली आणि मी आले आहे किचनमध्ये. आणि सकाळी आज काय झालं होतं, 8 वाजले होते आणि इतका अंधार होता. नॉर्मली थोडाफार उजेड दिसतो, पण मग आज तर आहे ना एकदम अंधार होता. पण मी मोबाईलनं शूट करत होते ना, त्यामुळे मोबाईलमध्ये थोडासा ब्राईटनेस दिसत होता, पण खूप अंधार होता. ती क्लिप मी शूट केलेली आहे, तुम्हाला दाखवते. होतं कधी कधी असं, इथे एकदमच अंधार होतो आणि संध्याकाळी तर होतो, पण सकाळी थोडाफार उजेड दिसला पाहिजे. पण आज तर असं जाणवलं अक्षरशः, मी जेव्हा ते शटर ओपन करत होते ना, तर म्हटलं एवढं अंधार का? आणि बघते तर मी 8 वाजले होते. तर असं होतं कधी कधी असं. आणि जेवणाची तर तयारी करायचीच आहे आम्हाला. पण आजचा जो टॉपिक आहे, तुम्हाला ते थंबनेलवरनं तर कळालंच असेल का आज थोडासा वेगळा विषय असणार आहे. तर इथे आल्यानंतर मी कोणत्या गोष्टी शिकले आणि थोडे अजून स्ट्रॉंग झाले, तर या बाबतीत मी थोडंफार तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला असं वाटतं का भरपूर जणांना उपयोग होईल त्याचा, कारण की खूप गोष्टी आहेत त्यामागे. तर मी त्या थोड्या वेळात तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, बेलाच्या स्कूलबद्दल किंवा परिबेलाच्या स्कूलबद्दल मी सांगितलं. I hope तुमचे जे डाऊट्स असतील ते क्लिअर झाले असतील. तर चला आता मी पटकन स्वयंपाकाची तयारी करते छान. आणि अगरबत्ती लावली ना तर इतकं भारी वाटतंय ना, पूर्ण तो अगरबत्तीचा सुगंध पूर्ण असं पूर्ण असं किचनमध्ये हॉलमध्ये येतो ना, तर मग छान वाटतं. तर चला आता बनवते मी काहीतरी आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि खूप पाऊस पडत होता आणि आता थोडा कमी झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अंधार किती आहे. दुपारी जेवण झालं आणि आमचं जे डाएटचं आहे तेच बनवलं होतं. राजमा तो बॉईल करून मसाल्यामध्ये मिक्स करून आणि ते कोशिंबीर बनवते तो माहिती, तडका वगैरे देऊन मग ते खाल्लं. आणि त्यानंतर मग बेला आली, बेलाला जेवायला दिलं आणि तिला झोपवायचं होतं आणि तिला झोपवता झोपवता मी पण झोपून गेले आणि अक्षरशः 1.5 तास मी सुद्धा झोपले. मला इतकी छान झोप लागली खूप दिवसानंतर. आणि आज खरंच आहे ना दुपारी मला ना असा आराम करावा असं वाटत होता, असं वाटतं झोप येणार आहे खूप. शक्यतो दुपारी ना मी खूप कमी वेळ झोपते, पण आहे ना कधी कधी असं वाटतं नाही आता झोपलं पाहिजे. आणि झोप पण येत होती मला, सारखी मी आवाज घेत होती. आणि वातावरण पण असं असताना मग झोप लागते कधी कधी. तर मी झोपले, आता उठले, मला एकदम फ्रेश वाटतंय.
तर आता परी येईल थोड्या वेळात आणि मला चहासुद्धा ठेवायचा आहे. आणि कोथिंबीर जुडी मी आणली होती, तर मग मला त्याच्या ना कोथिंबीर वड्या बनवण्याचा विचार चालू आहे. कोथिंबीर वडी बनवूया, नाही तर कोथिंबीर खराब होऊन जाईल. 3 जोडी घेऊन आली होती मी. तर परी येण्याची वाट बघते मी. अगोदर चहा ठेवते, चहा घेते आणि बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. बाबा आवाज कमी कर. तर थंबनेल बघून तुम्हाला काही गोष्टी लक्षात आल्याच असतील, तर मी कशाबद्दल बोलणार आहे. तर हो, इथे आल्यानंतर मी खूप स्ट्रॉंग झाले, इंडिपेंडंट झाले, सगळ्या गोष्टी करायला लागले आणि अजून काही गोष्टींची भर पडली. आपण म्हणतो ना अनुभवातनं काय काय गोष्टी शिकत असतो, तर इथे तसंच झालेलं आहे. तर सुरुवात करते मी डिलेवरी पासून, कारण की बेलाचा जन्म इथे झालेला आहे. तर इथे तेव्हा कोणाला यायला जमलं नव्हतं आणि तुम्हाला माहिती इथे डिलिव्हरी जर करायची असली तर मग स्वतःची सगळं कामं स्वतःलाच करावी लागते. इथे मेड मिळत नाही किंवा छोट्या छोट्या गोष्टी आपण आहे ना मालिशवाली बाई ठेवतो, म्हणजे मावशींना वगैरे ठेवतो मालिश करण्यासाठी, किंवा आपल्या आजूबाजूला भरपूर लोक असतात, आई काळजी घेण्यासाठी असते, सासूबाई काळजी घेण्यासाठी असतात, भरपूर वस्तू आजूबाजूला अवेलेबल असतात आणि जेवणाची काळजी घेतली जाते डिलिव्हरीच्या अगोदर, डिलिव्हरीच्या नंतर. पण इथे माहिती आहे का कसं असतं, इथे एकदा डिलिव्हरी झाली ना तर मग तुम्हालाच तुमची स्वतःची काळजी घ्यावी लागते. मग ती जेवणाच्या बाबतीत असो किंवा बाकीच्या घरातले कामं असो. मनोजला एकच महिना सुट्टी होती, मनोजने एक महिना सुट्टी घेतली होती तेव्हा. पण एक महिन्यानंतर मनोज परिबेलाचं मध्ये सॉरी, फक्त परीचं आवरायचे, तिचं आवरून तिला स्कूलला न्यायचे, तिथून यायचे, घरातलं थोडंफार आवरायचं, पण स्वयंपाकाचं त्या सगळ्या गोष्टी मलाच कराव्या लागायच्या. मनोजचं वेगळं बनवायचे, माझं डिलिव्हरीनंतरचं आपल्याला माहिती वरण किंवा जास्त स्पायसी वगैरे ना असं खायचं नसतं, तर आपल्याला माहिती डिलिव्हरी झाल्यानंतर आपल्याला जेवण कसं पाहिजे असतं, तर ते बनवलं. बेलाला सोडून आले, 4च दिवस झाले, चौथ्या दिवशी मी घरी आले. माझं स्वतःचं आवरलं, लगेच किचनमध्ये आले होते माझा स्वयंपाक करण्यासाठी. मालिश मीच करत होते. डिलिव्हरीच्या अगोदर मी मेथीचे लाडू बनवून ठेवले होते 15-20 दिवस अगोदर, कारण की डिलिव्हरीनंतर मला पॉसिबल होणार नाही म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेतली आणि तेव्हा मी हळूहळू गोष्टी शिकले आणि एकदम स्ट्रॉंग झाले. डिलिव्हरीनंतर पण मग एक महिना झाल्यानंतर परीला स्कूलला सोडायला जायचे, आणायचे, त्याच्यानंतर घरातलं काम, बेलाचं, सगळ्या गोष्टी करायला लागले आणि एकदम असे स्ट्रॉंग झाले. मला आहे ना असं व्हायचं कधी कधी का कोणीतरी जवळ पाहिजे किंवा मेड तरी मिळाली पाहिजे इथे. पण मग हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी करत गेले, सगळ्या गोष्टींची ॲडजस्टमेंट झाली आणि सगळ्या गोष्टी मी शिकले. जेवणाच्या बाबतीत पण त्याच गोष्टी सांगेन मी का लग्नाच्या अगोदर मला स्वयंपाक करायला आवडत नसायचा अजिबात. मला स्वयंपाक सगळा यायचा, उत्तम स्वयंपाक करायला जमायचा, पण मला करायला अजिबात आवडत नसायचा. लग्नानंतर स्वयंपाक सगळ्यांना करावाच लागतो आणि मनोज पुढे असल्यामुळे मी वेगवेगळे पदार्थ बनवायचे. लग्नानंतर परीचा जन्म झाला तर तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे ना इझिली वस्तू अवेलेबल असतात. थोडक्यात आता सांगते का आता आपण मार्केटमध्ये गेलो तर तिथे मूग मटकी त्याचे मोड आलेले असायचे, तर मी ते लगेचच रेडीमेड घ्यायचे. घरात असे मूग मटकी असं भिजवायचे नाही किंवा असं मोड वगैरे आणत नव्हते, कारण की इझिली अवेलेबल असायचे. भरपूर जण करत असतील, पण मी माझं सांगते. परी लहान असल्यामुळे एवढं नव्हतं जमायचं. इडलीचं पीठ रेडीमेड मिळायचं, मार्केटच्या समोर असायचं ते इडलीचं स्पेशल पीठ, ते घेऊन यायचे. असं वेगळं फॉर्मेट करून त्याला ग्राइंड करून एवढं कधी केलं नव्हतं मी. आणि त्यानंतर मग तुपाचं पण तसं, एकदा दोनदा घरात तूप बनवलं, मलाई वगैरे जमा करून, आपल्या भारतामध्ये असतानाची गोष्ट करते. तर मग म्हटलं अरे खूप लेंथी प्रोसेस आहे आणि मग घरातलं बघून परीला बघून पॉसिबल नव्हतं होत. तर मग मी काय करायचं, रेडीमेड जे घरगुती तूप असायचं ना, गाईचं तूप, तर ते आणायचे मी. पण जेव्हा इथे येतात ना तुम्ही, तर इथे गोष्टी तुम्ही सगळ्या करायला शिकतात. म्हणजे आता इडलीचं पीठ भिजवण्यापासून, ग्राइंड करण्यापासून सगळ्या गोष्टी, त्यानंतर हे मूग मटकी त्याला मोड आणण्यापासून, तूप बनवण्यापासून, तुम्हाला माहिती आहे अनसॉल्टेड बटरने मी तूप वगैरे बनवते. इथे आता इंडियन स्टोअर 5 ते 6 झालेले आहे, पण मी जेव्हा 8 वर्षापूर्वी आले होते ना, तर फक्त 2च इंडियन स्टोअर होते. तर 2 इंडियन स्टोअर असल्यामुळे कधी कधी भाजी अवेलेबल नसायची ना. आपल्या भारतामध्ये कसं भरपूर भाज्या खाण्याची आपल्याला सवय असायची. इथे आल्याच्या नंतर ना काय महिने सुचतच नाही, अरे काय बनवायचं, म्हणजे एवढी आयडिया येत नाही. पण नंतर हळूहळू शिकले वेगवेगळे अजून पदार्थ बनवायला. तर भाजी अवेलेबल नाही तर कडधान्याचा वापर करून मग वेगळ्या भाज्या, भाज्या असल्या तर मग त्या वेगळ्या अजून कशा बनवता येईल. आणि जी भाजी आवडत नसायची ती सुद्धा भाजी आम्ही इथे खायला लागलो. आणि ही खरी गोष्ट आहे, फ्रेंच बीन्सची भाजी आम्हाला आवडत नसायची, मला आवडायची पण मनोजला आवडायची नाही, पण आता ते आवडीने खातात. इवन शेवगाच्या शेंगा पण मला खूप आवडायच्या, पण मनोज एवढ्या आवडीने खात नसायचे, पण आता ते आवडीने खातात. अशा भरपूर भाज्या आहेत ज्या मनोजला अगोदर आवडत नसायच्या, पण इथे आल्याच्या नंतर त्या भाज्या मिळाल्यानंतर त्या खायला लागलो आम्ही. आणि मी वेगवेगळ्या पद्धतीने ते बनवायला लागले. आणि जेव्हा तुमच्यावर ना अशा गोष्टींची जबाबदारी पडते ना, का इथे थोड्या भाज्या कमी आहे किंवा हीच गोष्ट मिळत नाही, तीच गोष्ट मिळत नाही, तर त्याच्यामध्ये तुम्ही ना ऍडजस्टमेंट करता, तर ऍडजस्ट करून सगळ्या गोष्टी ना पॉसिबल करण्याचा प्रयत्न करता. आपल्या इथे कसं सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, इझिली अवेलेबल असतात, त्यामुळे आपल्याला लगेच कष्ट लागत नाही तेवढ्या गोष्टी करायला. पण इथे थोडे कष्ट घ्यावे लागतात, प्रत्येक काम करण्यासाठी असो, घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींपासून असो, कामापासून असो, सगळ्या गोष्टी आपल्या इथे इझिली मेड अवेलेबल असते. इथे मेड अवेलेबल नाही राहत, किती पण बरं नसलं काय असो, तर इथे कसं आपल्यालाच करायचं असतं, आपल्यालाच गोष्टी करायच्या असतात, आपल्यालाच बनवायचं असतं, आपल्यालाच खायचं असतं. थोडक्यात सांगण्याचं हे का, जेव्हा खूप जास्त जबाबदाऱ्या पडतात आणि तुमच्या आजूबाजूला कोणते लोक नसतात किंवा तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे, ज्या वस्तूंची तुम्हाला सवय असते, तर त्या वस्तू अवेलेबल नाही राहत ना, तर त्या गोष्टी करायला तुम्ही सुरुवात करतात. त्या गोष्टीपासून तुम्ही ना स्ट्रॉंग होतात आणि भरपूर गोष्टी तुम्हाला ना शिकायला मिळतात. आपल्या इथे मार्केटमध्ये गेलं, रिक्षा पकडली का लगेचच गेलो. इथे कसं शॉप एवढे लांब असतात, मग बस करून जायचं, तिथून ग्रॉसरी घेऊन यायची, सगळ्या गोष्टी करायच्या.
तर या गोष्टींचा थोडा फरक पडतो. आणि खूप खूप गोष्टी शिकले मी. महत्त्वाचं म्हणजे खूप स्ट्रॉंग झाले मी, सगळ्या गोष्टी मी करू शकते. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या इथे लाईट बिल येतं तर आपण पटकन जाऊन आपल्याला माहिती असं कसं असतं, तर इथे लाईट बिल येतं ऑनलाईनच भरतो. पण कधी कधी काय होतं, थंडीमध्ये खूप जास्त ना लाईट बिल येतं, जास्त वापर असतो, हीटर्स चालू असतात, स्वयंपाक जास्त बनतो थंडीमध्ये, आपल्याला ना वेगवेगळे पदार्थ खावेसे वाटतात, मग कधी कधी ना थोडं जास्त बिल येऊन जातो. तर यावेळेस महिन्यामध्ये तसंच झालं का थोडं जास्त एक्स्ट्राचा बिल आला आणि ते परत मला त्या ऑफिसमध्ये जावं लागलं आणि मग मी एवढा या महिन्याचा एवढा बिल का बरं आला. तर त्या गोष्टी स्वतःहून शिकले मी, का जायचं, त्यांच्याशी बोलायचं, परत सगळ्या गोष्टी डिस्कस करायच्या. आपल्या इथे थोडा वेगळा एक्सपिरियन्स असतो, इथे थोडासा वेगळा एक्सपिरियन्स असतो. तर या गोष्टीपासून भरपूर गोष्टी शिकले मी. थोडक्यात मी तुम्हाला सांगितलं जेवणाच्या बाबतीत. आता बघा मला ना मोड मटकीला मुगाला मोड आणायची आहे, तर आठवणीने या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर छोट्या छोट्या गोष्टी जेवणाच्या बाबतीत आपल्याला ना आयडियाज मिळतात, तर हे करायचे ते करायचे. इथे आल्याच्या नंतर मग एवढी जबाबदारी वाढते तुमच्यावर, एवढा कामाचा लोड वाढतो का थोडासा टाइम मॅनेजमेंट पाहिजे, किंवा कधी कधी इरिटेट होतं, बापरे एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि हा एक्सपिरियन्स मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. काही ते 8 वर्ष झालेले आहे, म्हणजे मी डगमगले नाही, किती पण काही प्रॉब्लेम आला, सगळ्या गोष्टी काय झाल्या तरी पण मी डगमगले नाही, उलट स्ट्रॉंग हळूहळू हळूहळू स्ट्रॉंग होत गेले. आता तुम्हाला माहिती आहे मनोजचा रेसिडेंट कार्डचा प्रॉब्लेम झाला होता, तेव्हा मग ते मनोज नव्हते, तर मग त्या गोष्टी सगळ्या हँडल करणं, स्कूलचं सगळ्या गोष्टी हँडल करणं, त्यानंतर मग मनोज आता बिझनेस मिटिंगला जातात, तर मग सगळ्या गोष्टी हँडल कराव्या लागतात. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्या गोष्टी काही इझी नसतात, पण त्या कराव्या लागतात आणि तुम्ही शिकतात हळूहळू, अनुभवातनं तुम्ही त्या गोष्टी शिकतात आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी मग इझी होतात. आता सवय झालेली आहे, पण खरंच मी खूप स्ट्रॉंग झालेले आहे. आता कोणत्याही सिच्युएशनमध्ये मी त्या गोष्टी हँडल करू शकते, कोणतीही सिच्युएशन मी फेस करू शकते. तर जे आउट ऑफ कंट्री राहत असतील तर ते लोक या गोष्टीला नक्की रिलेट करत असतील. तर आता स्वयंपाक करायचा आहे. आता मूग मटकी खूप दिवस झाले खाण्यात आले नव्हती, तर मग आठवणीने आता ते भिजत ठेवलेले आहे मी. भिजून झाल्यानंतर मग मी ते स्प्राउट मेकरमध्ये ठेवणार. आणि कोथिंबीर वडी बनवायची का नाही मी अगोदर मनोजला विचारते, नंतर बोलते. संध्याकाळचे 6:30 झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे मी आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. कोथिंबीर वड्याचं कॅन्सल झालेलं आहे, मी बनवत आहे आता गट्ट्याची भाजी. तर हे गट्टे मी आता बॉईल करायला ठेवलेलं आहे. बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये ओवा, हळद, मीठ, थोडंसं दही आणि थोडंसं तेल टाकून ते घट्ट मळून घेतलं आणि असे 4 रोल करून मी हे पाण्यात उकडून घेणार आणि 12 ते 13 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. इथे मी भात लावलेला आहे आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. आम्ही ग्रॉसरी स्टोअरला आलो आहोत. फ्रूट संपले होते आणि म्हटलं चला परिबेलाला पण घेऊन जाऊ थोडंसं बाहेर. तर आम्ही आता फ्रूट्स घेत होतो. तर आत्ता एवढ्या वर्षामध्ये पहिल्यांदा एवढा मोठा लिंबू आम्हाला दिसला. तुम्हाला दाखवते बघा, एवढा मोठा लिंबू. आणि हा इटलीचा आहे लिंबू आणि <laughs> पहिल्यांदा बघायला मिळाले. इथे वेगवेगळे व्हरायटीज आहे.
हो, लाईक आपण हे कम्पेअर केलं.
कम्पेअर केलं तर हे बघा, हा आपला नॉर्मल लिंबू आणि हा लिंबू आहे ना, एक वेगळी गोष्ट बघायला मिळाली ॲक्च्युली आम्हाला. तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. गट्ट्याच्या भाजीचा मसाला छान तयार झाला, इथे बघू शकता तुम्ही. आणि हे गट्टे पण बॉईल करून मी असे छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घेतले. थोडंसं तेल टाकलं होतं तरी पण बघा छान तर्री आली. आणि जे उकडलेलं पाणी आहे ना गट्ट्याचं, तर तेच आपण ग्रेव्हीसाठी यूज करणार आहोत. वाफ आली. थोडंसं थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि यामध्ये आता ॲड करू गरम मसाला, होममेड गरम मसाला आणि कोथिंबीर. बाकीची कोथिंबीर नंतर ॲड करेल. आणि 5 ते 7 मिनटं स्लो गॅसवर आपल्याला झाकून ठेवायची आहे ग्रेव्ही. आणि तुम्हाला नंतर दाखवते, इतकी सुंदर होते ही. याची रेसिपी मी खूप वेळेस शेअर केलेली आहे. गट्ट्याची भाजी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. गरमागरम फुलके. तरी स्टार्ट केलं तुम्ही?
पाणी
तूप थोडंसं दाखव. त्याला काय पाहिजे तुला? पाणी पाहिजे?
मी घेते ना. हे खूप तिखट आहे.
हम्म.
छान झाली.
मस्त.
तिखट झाली का?
हम्म.
नाही,
मला तिखट लागते.
गरम ना.
तू ते खाल्लं ना, चिलीची खाल्ली ना तू, त्याच्यामुळे.
हा.
फ्रूट खाल्लं ना तू गोड, त्याच्यामुळे तिखट.
हा.
तिखट झाली का? नाही ना?
एकदम मस्त झाली.
बेला जास्त पाणी पिऊ नको बाबू. गट्ट्याची भाजी इतकी भारी झाली होती ना. आणि बेला आमची आज 2-2.5 तास झोपली दुपारी आणि तिच्यासोबत मम्मा पण झोपली होती छान. आणि आता बघा तिचं बुक रीड करणं चाललंय. ही ॲक्च्युली ही आहे परीची बुक, बेलाची नाही आहे, दीदीची आहे.
माझी आहे. दीदीने माझ्यासाठी आणली.
हां, दीदीने तुझ्यासाठी आणली.
मी बोलले का मी रोज रीत बघल.
तू रोज रीड करणार बघणार असं?
हा.
ओके. परी गेलेली आहे आता ब्रश करायला आणि तशीच ती आता जाईल झोपायला. 8:45 झालेले आहे आणि बेला थोडी उशिरा झोपणार अर्ध्या तासानंतर, कारण की तिची ऑलरेडी खूप झोप झालेली आहे आणि लगेच काय झोपणार ती, हो ना?
नो.
आणि गट्ट्याची भाजी खरंच खूप मस्त झाली होती. आणि गरमागरम मी फुलके वाढले ना, तर मग कसं 2 घास जास्त जेवण करतं माणूस. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि तुम्ही बघितला शॉपमध्ये केवढ्या मोठ्या तुम्ही काय?
लेमन. लेमन.
हो, शॉपमध्ये केवढा मोठा लेमन होता आणि परिबेलाने जेव्हा बघितलं ना ते ते त्यांना पण इतकं भारी वाटलं, बापरे. आणि इथे तसंच ऑरेंजेसमध्ये पण आहे ना वेगवेगळे असे ना टाईप्स असतात, तर तिथे पण एवढ्या मोठ्या प्रकारचे ना ऑरेंजेस आपल्याला बघायला मिळतात. आणि मी ऑरेंजेसचे जे वेगवेगळे जे प्रकार आहेत ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर पण हे लेमनचं पहिल्यांदा आम्हाला बघायला मिळालं आणि म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. सगळी ग्रॉसरी घेऊन आलेली आहे आणि तुम्हाला मी काल आत्ता दाखवली नाही, कारण की मी ते नेहमीच दाखवते. आणि बिल पण खूप जास्त झालं ॲक्च्युली. फ्रूट्स आणले, ड्रायफ्रूट्स आणले. ड्रायफ्रूट्स संपून गेले होते कारण की मी ते लाडू बनवले होते, तर मग म्हटलं परत बनवायचे आहे ड्रायफ्रूटचे लाडू. मग परत मी ड्रायफ्रूट्स आणि ते सर्व घेऊन आले, भरपूर भाजीपाला घेऊन आले आणि फ्रूट्स घेऊन आले. त्यामुळे मग म्हटलं चला परत जाण्याची गरज नाही पडणार, ॲटलिस्ट हे सॅटर्डेला तरी Next वीकमध्ये जाऊया आम्ही.
Oh my God.
हो, तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि परिबेलाला आता सुट्ट्या लागणार आहे, उद्या स्कूलचा लास्ट डे आहे आणि 15 दिवस आता क्रिसमसच्या सुट्ट्या असणार आहे, तर मज्जाच मज्जा.
काय?
सुट्ट्या लागणार आहे उद्या, लास्ट डे स्कूलचा.
उद्या वन टाइम आहे.
उद्या टू टाइम आहे, आज वन टाइम होते ना. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला बेला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन. काळजी घ्या. Remember you always subscribe करा.
बाय.